तर निलेश चव्हाणसाठी पोलिसांना हवाय स्टँडिंग वॉरंट. स्टँडिंग वॉरंटसाठी पोलिसांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. निलेश चव्हाण परराज्यात पळून गेल्याची माहिती आहे. स्टँडिंग वॉरंट निघालं तर पोलिसांनी स्थावर मालमत्ता सुद्धा जप्त करण्याचे अधिकार मिळवलेले आहेत. पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
यामध्ये आरोपी सुशील हगवणे आणि राजेंद्र हगवणे यांना 3 दिवस PCR Grant करण्यात आलेला आहे. 31 तारखेपर्यंत अजून 3 दिवस पोलीस कस्टडी मंजूर करण्यात आली आहे. इतर 3 आरोपी जे आहेत, पती शशांक, लता आणि करिश्मा हगवणे यांना यापूर्वी 11 दिवस PCR Grant करण्यात आली होती. आज पुन्हा न्यायालयाने 1 दिवस पोलीस कस्टडी रिमांड ग्रँट केलेली आहे.
तर महिला आयोगाच्या या आरोपावर पोलिसांकडून काय स्पष्टीकरण देण्यात आले पाहूया. मयुरी छळ प्रकरणामध्ये चार्जशीट 7 दिवसानंतरही दाखल झाली नाही. दिरंगाई का झाली याची अप्पर पोलीस अधीक्षक चौकशी करणार असं पोलीस दलानं म्हटलंय. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी आदेश पारित केलेत असंही पोलीस विभागाकडून प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.